मागील अनेक वर्षापासून पप्या शिंदे हा उल्हासनगर शहरात दहशत निर्माण करून गंभीर स्वरूपाचे गुन्हे करत होता. त्याच्यावर तडीपारची देखील कारवाई करण्यात आली होती, परंतु तो छुप्या मार्गाने पुन्हा उल्हासनगर शहरात येऊन गुन्हे करत होता. त्याच्या वर्तनात बदल होत नसल्याने अखेर पोलीस आयुक्तालय ठाणे यांच्या मार्गदर्शनाखाली DCP Sachin Gore, ACP Amol Koli आणि वरिष्ठ पोलीस निरीक्षक विष्णू ताम्हाणे यांच्या आदेशानुसार MPDA कायदा अंतर्गत स्थानबद्ध करून आज त्याची रवानगी येरवडा कारागृहात केली आहे. जो कोणी कायदा हातात घेण्याचा प्रयत्न करेल त्याच्यावर सुद्धा अशाच प्रकारची कारवाई केली जाणार असल्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विष्णू ताम्हाणे यांनी सांगितले.
आमच्या पोलीस स्टेशनच्या रेकॉर्डवरील गुन्हेगार विकास उर्फ पप्प्या अशोक शिंदे हा जो आहे तो हनुमाननगर भागामध्ये उल्हासनगर इथं राहतो आणि मागील 5-6 वर्षापासून याच्यावरती बरेचसे गुन्हे दाखल आहेत. उल्हासनगर पोलिसला याच्यावरती 9 गुन्हे दाखल आहेत व इतर पोलिसला 3 गुन्हे, असे एकूण 12 गुन्हे त्याच्यावरती दाखल आहेत. याच्यावरती सुरुवातीला 110 प्रमाणे कारवाई करण्यात आली होती सन 2022 मध्ये, तरी देखील 110 प्रमाणे कारवाई केल्यानंतर सुद्धा त्याच्यात सुधारणा झाली नव्हती. त्यानंतर त्याच्यावरती तडीपारीची कारवाई करण्यात आली होती. तडीपारीची कारवाई केल्यानंतर देखील तो हद्दीत येऊन गुन्हे करायचा आणि त्याच्या त्या वर्तनात बदल सुधारणा झालेली नव्हती. त्यामुळं त्यांनी गुन्हा केल्यानंतर त्याच्यावरती MPDA प्रमाणे कारवाई करण्यात आली, कारण हा समाजासाठी जास्त धोकादायक झालेला होता आणि त्यामुळे त्याच्यावरती MPDA अंतर्गत कारवाई केलेली आहे. या ठाणे जिल्ह्यातील या वर्षीची ही पहिली कारवाई आहे. यामध्ये माननीय पोलीस आयुक्त साहेब तसेच आमचे रिजन सर माननीय जाधव साहेब, सह पोलीस आयुक्त साहेब चव्हाण साहेब आणि त्याचप्रमाणे आमचे DCP sir Shri Gore sir व SF साहेब कोळी साहेब यांनी यामध्ये मार्गदर्शन केलं होतं. त्यांच्या मार्गदर्शनाखाली हे जे MPDAचे डॉक्युमेंटेशन झालं आणि त्यानंतर याला काल मंजुरी मिळाली. काल माननीय पोलीस आयुक्त साहेबांनी मंजुरी दिल्यानंतर याला रात्रीच ताब्यात घेऊन त्याला आज रोजी येरवडा जेलमध्ये दाखल करण्यात आलेलं आहे. या कामी आमचं जी टीम आहे, क्राईम PI Godse साहेब तसेच तपास पथकाचे नवले PSI Navale व त्यांची टीम यांनी रात्रभर याच्यावरती काम केलं आणि आज त्याला येरवडा येथे पोहोचवण्यात आलेलं आहे. आता तो जेलबंद झालेला आहे.
सर, अजून किती गुन्हेगार तुमच्या पाईपलाईन मध्ये आहेत ज्यांच्यावर अशा प्रकारची कारवाई?
हा, भविष्य काळात अशा प्रकारे तडीपार असलेले जे आरोपी आहेत आणि ते परत हद्दीमध्ये येतील आणि त्यांनी जर अशा प्रकारचे गुन्हे केले तर त्यांच्यावर देखील अशाच प्रकारची कडक कारवाई करण्यात येईल, जेणेकरून सामान्य नागरिक आहेत त्या सामान्य नागरिकाला त्यांच्यापासून त्रास होणार नाही.